फटाक्याच्या कारणावरून वाद विकोपाला, वृद्ध महिलेला काठीने मारहाण, हात सुजला. रांगोळी काढणाऱ्या वृद्ध महिलेला फटाक्यावरून मारहाण, शेगावमध्ये काठीचा धाक. शेगाव. दिवाळीत फटाके फोडल्याच्या जुन्या वादातून शेगाव शहरातील जगदंबानगर परिसरात एका 60 वर्षीय वृद्ध महिलेला शेजारींनी काठीने मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या मारहाणीत फर्यादी महिलेचा डावा हाताच्या मनगटावर सूज आली असून आरोपीने जीवे मारून टाकीन अशी धमकीही दिल्याचे तक्रारीत नमूद आहे. काय आहे प्रकरण? रजनी दीपक देशमुख, वय 60 वर्ष, या फिर्यादी महिला 22/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता त्यांच्या घराच्या अंगणात रांगोळी काढत होत्या. त्याचवेळी आरोपी सुलोचना उर्फ सोनू गजानन भामद्रे ही महिला काठी घेऊन घराबाहेर आली. तिने जुने फटाके फोडण्याच्या कारणावरून फिर्यादी रंजनी देशमुख यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. वादाचे रूपांतर हाणीमारीत झाले आणि आरोपी सुलोचना हिने तिच्या हातातील काठीने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटावर मारहाण केली. या मारहाणीमुळे फिर्यादीच्या हातावर सूज आली आहे. मारहाण करून आरोपीने त्यांना शिवीगाळ केली आणि जीवे मारून टाकेन अशी धमकी दिली. या घटनेनंतर रजनी देशमुख यांनी शेगाव पोलीस स्टेशन गाठून तोंडी रिपोर्ट नोंदवला. पोलिसांनी वैद्यकीय प्रमाणपत्राच्या मेडी सर्टिफिकेट आधारे आरोपी सुलोचना उर्फ सोनू भामंद्रे हिच्या विरोधात कायम अप क्रमांक 562/2025 नुसार कलम 118(1), 352, 351(2) BSNL भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकाराचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल संजय करुटले यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.